तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तारीख आहे अकरा आणि आज आमच्याकडे आरत्यांचा कार्यक्रम आहे, म्हणजे उद्या visarjan, त्याच्या आदल्या दिवशी आरत्या असतात, त्यानंतर नाच पण असतो गौराईसाठीचा. तर काय जाखडी नृत्य बोलतात त्याला. तर आता मी निघालो, तयार झालोय. तर आता मी जातोय. तर आता वाजलेत आठ वाजलेत. तर दाखवतो तुम्हाला कसं आमच्याकडे सर्व असतं ते, बघत राहा.
फॅन बंद करू रे.
आधी हात बी देतात.
सतीशभाई आले की बंद कर फक्त. सतीश एक टाळा इकडे बघ. टाळ हे टाळला.
अरे टाळ आणली ना.
मंडळ वेगळे आहे. मग नवरे काढाय मंडळ वेगळे. अरे फिरा काहीतरी वाढवले, फिरा तरी.
बोला गणपती गजानन
महाराज
गौरी
माते की जय.
अहो आधीन मी तो,
आधीन मी तो,
अहो आधीन मी तो,
आधीन मी तो,
आधीन मी तो,
आधीन मी तो, गिरिजा देवाला आधीन मी तो, गिरिजा देवाला आधीन मी तो, गिरिजा देवाला आधीन मी तो,
गिरजा देवाला आधीन मी तो,
गिरिजा देवाला आधीन मी तो,
गिरजा देवाला आधीन मी तो,
गिरिजा देवाला आधीन मी तो,
कैलासी उभा,
कैलासी उभा,
कैलासी उभा,
कैलासी उभा,
शंकर
शंकर भोळा कैलासी उभा,
शंकर भोळा
कैलासी उभा, शंकर भोळा कैलासी उभा,
शंकर भोळा कैलासी उभा.
गणरायाचा गजर हरिनामाचा धडधड रथ चाले,
धडधड रथ चाले गणरायाचा,
गजर हरिनामाचा धडधड रथ चाले,
तुला माहिती आहे का?
तोडिले तोडिले राम तोडिले
तोडिले जाईचे कळे कोणी तोडिले तोडिले रामा जाईचे कळे कोणी तोडिले तोडिले रामा.
तोडिले लक्ष्मण वीराने वीराने तोडिले लक्ष्मण वीराने वीराने राम. म्हणे पतीला चला घराला म्हणे पतीला चला घराला म्हणे पतीला ओ येते गाण्याचा ओ येते गाण्याचा.
तर मित्रांनो, काल खूप दमलो रात्री, म्हणजे आमच्याकडे डान्स वगैरे तर होता, तुम्ही आता बघितलातच, बाले डान्स म्हणजे त्याला जाखडी नृत्य बोलतात. त्यानंतर आरत्या वगैरे, मग खूप लेट झालं काल. त्यानंतर मी येऊन डायरेक्ट मी झोपलो. आता आज बारा सप्टेंबर, तर आज visarjan आहे. हा ब्लॉग मी इथेच कंटिन्यू करतो आहे पुढे पण आजच्यासाठी. तर आज संध्याकाळी visarjan आहे, तर विसर्जनाचं पण तुम्हाला सगळं दाखवतो आमच्याकडे कशा प्रकारे visarjan होतं मी गौरी गणपतीचं, तर दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही आज नक्की.
काय तो काय तो आता हो तुमची नाही येत.
चप्पल साईडला ठेवला.
दुसरे मज नाही आता.
उलटा उलटा. हा बरोबर आता. तीन हा या. ए घेऊन दे गणपती पुढे. वरती लागेल बघ बाहेर रे. त्यांना बॅलन्स जमते ना बघा. तांदूळ तांदूळ काढायला जमते. रविदास असा वरती
अशी वरती करून दे, वरती कर साईडला कोणतरी. हा, दे साईडला करून.
हा असं
असं धरायला दे साईडनी.
बॅलन्स झालाय ना बघा. हा असे असे ठेवा, असे ठेवा.
नाही, धरायला दे साईड.
झाला ते त्यांना.
हा, असं असं धरायला दे.
पण ते नुसती अशी ठेवू नको, खरोखर दाखव. पाटणा फिरव सगळ्या फिरव. ही आले पाहिजे.
कुणाची डाळ
कुणा हाती झांज, कुणा हाती टाळ, कुणा हाती झांज. गणेशाच्या चरणी नवमृती झालो, गणेशाच्या चरणी.
पैसा आले रे, पैसा आले की असं आहे. एकशे दहा रुपये भेटलंय त्याला. ही चप्पल नवीन आली ते हा, इकडे काय हजार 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 दहा हजार ते.
पायाकडे पाहुनी नाचतो, पायाकडे पाहुनी.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब. हा, जरा थांब. थोडा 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 पुढे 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 संध्या. हा, ठेव, ठेव. हा, पाठी पाठी हा, पाठी.
भाजी जावे भाजी जावे का रे?
मोरया.
चल चल.
तर मित्रांनो, आता आलोय मी घरी. आता visarjan वगैरे झालं सगळं. आता मी कपडे वगैरे चेंज केले, जरा फ्रेश झालो आणि खूप मस्त visarjan वगैरे झालं, पण काळोख झालं खूप, त्यामुळे काही मी दाखवताच आलं नाही. तर आता एंड करतोय मी तेच व्हिडिओ. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा मला कमेंट करून, आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा. ठीक आहे, thank you.